नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला खंडोबाचे नवरात्र म्हणजेच मार्तंड भैरव षडरात्र उत्सव कधीपासून सुरू होणार आहे आणि चंपाषष्ठीबद्दल थोडक्यात मी माहिती सांगणार आहे. तर मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी या तिथीला चंपाषष्ठी असे म्हणतात. खंडोबा हे संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे. यावर्षी मार्तंड भैरव षडरात्र उत्सव 21 नोव्हेंबर रोजी सुरू होणार असून 26 नोव्हेंबर रोजी समाप्त होणार आहे. ज्याप्रमाणे देवीचे नवरात्र 9 दिवसांचे असते, त्याप्रमाणेच खंडोबा देवाचे नवरात्र 6 दिवसांचे असते. जसे देवीची नवरात्र झाल्यावर 10व्या दिवशी दसरा असतो, तसेच खंडोबाची नवरात्र झाल्यावर 6व्या दिवशी चंपाषष्ठी साजरी केली जाते. खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. तसेच खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी असे 6 दिवस साजरे केले जाते. श्री मल्हारी मार्तंड आणि मलिमल्य दैत्य यांचे 6 दिवस युद्ध झाले म्हणून हे 6 दिवस षडरात्र म्हणून साजरे केले जातात. 6व्या दिवशी मल्हारी मार्तंडांनी मणिमल्य दैत्यांचा संहार केला तेव्हा खंडोबा मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला देवलिंग रूपाने प्रकट झाले. तोच हा चंपाषष्ठीचा दिवस. तर महाराष्ट्रातील जेजुरी इथे चंपाषष्ठी हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. मल्हारी मार्तंड हे शंकराचा एक अवतार आहे. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला श्री खंडेरायांची घटस्थापना केली जाते. तसेच मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला या पहिल्या दिवशी देवदिवाळी साजरी केली जाते. चंपाषष्ठीला तळी भरणे हा घरातील एक कुलाचार असतो, त्यामुळे घरोघरी खंडोबाची तळी भरतात. या नवरात्रीत खंडोबाची पालखी काढली जाते. नवरात्राचे 5 दिवस उपवास करून 6व्या दिवशी उपवास सोडला जातो. 6 दिवस देवापुढे नंदादीप ठेवतात. तसेच खंडोबाची भरपूर सेवा करतात. चातुर्मासात 4 महिने वांगी खाणे सोडणारे सर्वजण चंपाषष्ठीला वांग्याच्या पदार्थाचा नैवेद्य दाखवून पुन्हा खायला सुरुवात करतात. तर चंपाषष्ठीला कोणता नैवेद्य ठेवायचा असतो? तर चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा म्हणजे जोंधळे शिजवून त्यात दही व मीठ घालतात. तसेच वांग्याचे भरीत, पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याचा विधी असतो. आता तळी कशा प्रकारे भरायची? तर तळी भरणे म्हणजे एका ताम्हणात देवाचे टाक, विड्याचे पान, पैसा, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते ताम्हण सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने 3 वेळा म्हणून 3 वेळा ती तळी उचलतात. तळी भरण्यासाठी एक किंवा एकापेक्षा जास्त लोक हात लावून उचलतात. त्यानंतर दिवटी व बुधली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात व प्रसाद वाटतात. खंडोबाला मणिमल्लाचा वध केला म्हणून मल्हारी, मल्हारी मैलार, तसेच म्हाळसादेवीचा पती म्हणून म्हाळसाकांत, मार्तंड भैरव, तसेच स्कंद पर्वतावरील खंडा घेऊन दैत्याचा वध करणारा म्हणून खंडोबा म्हणतात.
हा श्री शंकराचा अवतार खंडामंडित झाला म्हणून त्याला खंडोबा असे म्हणू लागले. किमान वर्षातून एकदा तरी कुलदेवताचे दर्शन घेऊन आशीर्वाद घ्यावा. खंडोबाच्या नैवेद्याला चातुर्मास सोडून 8 महिने वांगी चालतात. तर अशा प्रकारे ही थोडक्यात मी तुम्हाला माहिती सांगितली आहे. तळी कशी भरायची खंडोबाची, तर हा पण व्हिडिओ मी टाकला आहे, तर तुम्ही तो नक्की बघा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा.